उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, हाकेजींचा आपण असणारा मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं. त्याच्याच बरोबर इथे असणारा वाघमारेंचं विचार आपण या ठिकाणी ऐकलेत. वरुण राजा हा काय थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला घेतोय. तर मी म्हटलं, बाबा कसला बदला घेतोय? तर तो म्हटला, आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय. म्हटलं, मनामध्ये काय आहे?